फरक.
What is the difference? Please place value.
What is difference? Sir, chat box chat box मध्ये टाकायचंय.
हो,
फरक काढ.
व्हेरी गुड. उत्तर बरोबर येत आहेत. ज्या विद्यार्थ्यांना माहिती ते बरोबर टाकतायत. बघा, इथे तुम्हाला काय करायचंय, place value घ्यायची. म्हणजे नेमकं काय करायचं अशा प्रश्नामध्ये, तर जो नंबर तुम्हाला दिला असेल, समजा हा नंबर आहे twenty four thousand three hundred forty three, तर तुम्हाला काय करायचंय, हा जो काही थ्री आहे या थ्रीच्या place value मधला डिफरन्स काढायचा आहे. ह्या थ्रीची place value किती आहे, इथे पॉईंट दिलेला नाहीये म्हणून ह्या थ्रीची place value बघा, याची थ्री हंड्रेड आहे आणि ह्या थ्रीची किती आहे, थ्री आहे. आता यांच्यातला डिफरन्स काढायचा म्हणजे काय करायचं, सबट्रॅक्शन करायची दोघांमध्ये, म्हणजे वजाबाकी करायची. मग सबट्रॅक्शन केलं तर थ्री हंड्रेड मधून थ्री मायनस केला तर उत्तर काय येतं, टू हंड्रेड नाईन्टी सेव्हन. आलं का लक्षात सर्वांना?
Yes sir. Yes
तुमचा आन्सर काय असेल, तुमचा आन्सर काय असेल?
Yes sir. सर्वात फास्ट उत्तर कोणी पाठवले? दोनशे सत्त्याण्णव.
हो
सर, साडेपाच. दोनशे सत्त्याण्णव.
हो, लक्षात आलं का सगळ्यांना? आता
हो.
सर, अजून एक उदाहरण द्या ना.
देतो
सर, अजून एक उदाहरण द्या ना.
सर, अजून एक उदाहरण द्या.
देतो, काळजी करू नका.
सर, फर्स्ट आन्सर कोणी दिलंय?
फर्स्ट आन्सर कोणी दिलं आहे सांगतो तुम्हाला, थांबा थोड्या.
सर, उदाहरण द्या ना.
बर, आता इकडे लक्ष द्या. यामध्ये हे प्रश्न तुम्हाला कळला असेल असं मला वाटतं, पण पुढचा जरा प्रश्न घेऊया, नीट लक्ष द्या आता पुढच्या प्रश्नाकडे. अं, सर्वांना face value माहिती आहे ना? face Value काय आहे माहिती आहे का?
Yes sir. हो sir.
हो Yes sir.
Face value म्हणजे काय? हा
Yes sir. दर्शनी किंमत.
दर्शनी किंमत
दर्शनी
तीस ते तीस असते.
हा बघा, ज्यांना माहित नसेल त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सांगतो, लक्ष द्या. face value म्हणजे काय, तर any number one digit value.
Sir, मराठीमध्ये सांगा ना.
सांगतोय, थांब जरा. face value म्हणजे काय, any number one digit value, one digit value is called Face value is called face value. मराठीमध्ये बघा, त्यालाच मराठीत दर्शनी किंमत म्हणतात. काय म्हणतात? दर्शनी किंमत. मग आता दर्शनी किंमत म्हणजे काय? तर कोणत्याही अंकाची कोणत्याही अंकाची एक अंकी किंमत एक अंकी किंमत म्हणजे दर्शनी किंमत. हो. मग आता बघा, face value मध्ये सपोज नंबर आहे तुम्हाला इथे वन ची face value काय असणार? वन. टू ची काय असेल? टू. थ्री ची face value three, four ची फोर, फाईव्ह ची फाईव्ह, सिक्स ची सिक्स, सेवन ची सेव्हनच, एट ची एटच, नाईन ची नाईन आणि झिरो ची झिरो.
नाही. आले आंघोळ.
आलं का लक्षात?
हल्ल्या हल्ल्या.
लक्षात आहे का? जो नंबर असेल तो कुठल्याही प्लेसला आला तरी त्याची व्हॅल्यू चेंज होत नाही. तो नंबर कुठल्याही प्लेसला असला तरी त्याची व्हॅल्यू सेम असते. त्याला काय म्हणायचं? Face value. समजा उदाहरणार्थ नंबर बघा आता forty eight thousand three hundred twenty six point four three nine आहे. तर या नंबरची face value काय असणार आहे? राईट face value किंवा दर्शनी किंमत लिहा असं सांगितलं. काय सांगितलं? दर्शनी किंमत लिहा. तर या नंबरची प्रत्येकाची दर्शनी किंमत लिहायला लावली तर ह्या नाईनची place value किती असणार? Face value nine, थ्रीची थ्री, फोरची फोर, सिक्सची सिक्स, टूची टू, थ्रीची थ्री, एटची एटच आणि फोरची काय असणार? फोर. कोणत्याही प्लेसला असला तरी व्हॅल्यू चेंज होत नाही. त्याला काय म्हणायचं? तर त्याला म्हणायचं face value. ओके. मग तो नंबर कुठल्याही प्लेसला असेल तरी त्याची व्हॅल्यू सेम असणार. म्हणजे इकडे लक्ष द्या, यामध्ये डबल नंबर कुठला आहे? तर हा बघा, हा फोर आणि हा फोर, दोघांच्या व्हॅल्यू मध्ये काही फरक नाही. दोघांची व्हॅल्यू किती आहे? face value ही सेम असते कुठल्याही प्लेसला असला नंबर तरीही. आलं का लक्षात सर्वांना?
हो sir.
Face value change होत नाही.
सर. Yes sir.
हा, फक्त त्याची वन डिजिट मध्ये जी व्हॅल्यू आहे तिला म्हणायचं face value.
हो सर.
ठीक आहे. आता बघा.
पुढचा प्रश्न बघा काय आहे, दोन लाख पंचेचाळीस हजार आठशे ब्याऐंशी या संख्येतील चारच्या स्थानिक आणि दर्शनी किमतीतील फरक किती? Two lakh forty five thousand eight hundred eighty two is the difference between the place and face value of the four in the number. एक minute. What is the difference between the place and face value of four in the number twenty, uh, two lakh forty-five thousand eight hundred eighty-two? आता या नंबरमध्ये असा प्रश्न आला तर सोडवायचा कसा? तर बघा या ठिकाणी तुमचा नंबर काय आहे तो आधी लिहून घ्या. Twenty four two lakh forty five thousand eight hundred eighty two. या नंबरमध्ये फोरची प्लेस आणि face value दोन व्हॅल्यू लिहायचे. place value ज्याला आपण मराठीत काय म्हणतो, स्थानिक किंमत, स्थानिक किंमत, आणि दुसरी आहे face value ज्याला आपण मराठीमध्ये दर्शनी किंमत म्हणतो. आता बघा प्लेस आणि face value लिहित असताना place value काय आहे, तर या फोरची place value आहे फॉर्टी थाउजंड. किती आहे? Forty thousand. आणि face value किती आहे, तर ती face value फक्त फोर आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, फॉर्टी थाउजंड मधून फोर मायनस करायचा. मग आन्सर काय येणार, हा लास्ट नंबर टेन मधून मायनस करा, फर्स्ट नंबरच्या जागेवर वन मायनस करा त्यातून, म्हणजे तुमचा आन्सर काय असेल, हे बाकीचे नंबर नाईन लिहा. आन्सर काय येईल, ten minus four six, nine as it is, nine as it is, nine as it is. Answer येणार thirty nine thousand nine hundred ninety six. आलं लक्षात सर्वांना?
हो sir.
हो sir.
Yes sir.
कळतंय?
Yes sir.
हा, पुढचा प्रश्न बघा.
हो सर.
लिहायचंय, बर लिहून घे. घे वेळ तुला लिहायला, लिही.
पप्पा सांगा बरं. पप्पा प्रश्न सांगा ना लवकर लवकर.
घे. दोन लाख पंचेचाळीस हजार आठशे ब्याऐंशी.
माईक म्यूट करा आधी.
किती?
बघा तुम्हाला जो प्रश्न दिलाय लवकर लिहा, म्हणजे मला पुढचा प्रश्न घेता येईल.
लिहिला.
लिहिला, ओके, व्हेरी गुड.
लिहिला. लिहिला.
लिहिला ना?
लिहिला. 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 सर लिहिला.
समजलं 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 समजलं.
सर. सर लिहिला. सर लिहिला.
ओके,
लिहिला सर. लिहिला. लिहिला.
लिहिला ना?
लिहिला सर.
ठीक आहे, चला मग आता हा आहे तुमच्या समोर नेक्स्ट क्वेश्चन.
सर उत्तर आम्हीच टाकायचं चॅट बॉक्स मध्ये.
हा, टाकलं तर चालेलच ना. घ्या प्रश्न.
या संख्येमध्ये
चौसष्ट हजार आठशे एकोणनव्वद या संख्येमध्ये आठची स्थानिक किमतीतील फरक किती? आठच्या स्थानिक किमतीतील फरक. What is the difference between the place and face value? हा, place value of eight in the number sixty eight thousand eight hundred eighty nine.
Sir सर्वात फास्ट कोण?
थांब ना थोडं, घाईच खूप करता तुम्ही. बघा उत्तर बघूया कोणाला कोणाला आलंय. अजून बघा क्लास संपायला वेळ आहे तरी चार जण झाले गायब. मी कालच सूचना दिली होती, क्लास पूर्ण जोपर्यंत मी सांगत नाही की आता आपण इथे थांबणार आहोत तोपर्यंत अजिबात क्लास संपवायचा नाही. हे सेम आहे ना.
सर अजून मिनिट आहे.
अरे हो ना, मग मी तेच सांगतोय ना, काही जण त्याच्या आधीच गायब होऊन गेले. क्लास संपला नाही तरी काही जण गायब होऊन जातात परस्पर. बघा या ठिकाणी काही जणांनी काय केलंय, खूप घाई गडबडीत उत्तर दिलंय, त्यांच्यासाठी नीट लक्ष द्या. आधी काय करायचं, या दोघी एटची place value आधी राईट करा. या एटची place value किती आहे, तर ती आहे एट हंड्रेड. या एटची किती आहे, एटी. जर तुम्ही एट हंड्रेड मधून एटी मायनस केले तर तुमचं उत्तर काय असणार आहे, तर बघा इथे झिरो ॲज it is येणार आहे. या टेन मधून एट मायनस केला तर आन्सर काय येईल, टू. आणि एटच्या जागेवर इथे काय असणार आहे, सेव्हन. सो आन्सर काय येईल, सेव्हन हंड्रेड ट्वेंटी. आलं का लक्षात?
नीट लक्ष दे.
कळतंय का?
तर कोण लिहिला?
काही जणांनी काय केलंय बघा, आता तुम्हाला तुमची चूक कळाली असेल. ज्यांनी उत्तर दिलं होतं एट हंड्रेड आपलं सेव्हन हंड्रेड नाईन्टी टू. हम्म हे बघा देवशीष आहे रे, लक्ष नाही याचा अर्थ तुमचं क्लासकडे किंवा सबट्रॅक्शन तुम्ही व्यवस्थित करत नाही. काय व्यवस्थित लक्ष असलं पाहिजे.
सर बरोबर आहे.
बोला. हा
माझं बरोबर आहे.
हो, मी उत्तर हेच दिलंय ना.
सर माझं उत्तर
अ- अरे मला बरोबर आहे का नाही विचारण्यापेक्षा आता तुम्ही तुम्ही उत्तर दिलंय आणि तुम्ही काय उत्तर दिलंय तुम्हाला माहिती ना.
सर माझं बरोबर आहे.
मी काय सांगतोय बघा, तुम्ही उत्तर दिलंय, तुमचं उत्तर बरोबर आहे का चुकलंय तुम्हाला कळतं ना का नाही कळत?
हो सर. हो सर.
मग तरी मला काय विचारताय, तरी मला काय विचारताय बरं? सर माझं उत्तर बरोबर आहे का सांगा बरं. असं का बरं करताय तुम्ही? चला पुढचा प्रश्न हा तुमच्या समोर.
Four three four three nine four three.
बघा काही जण अजून पण चुकताय, त्यांचं लक्षच नाहीये. बघा व्हेरी गुड, छान उत्तर दिलंय बरं का. आता काही जणांना सबट्रॅक्शन कुठे करायची, कोणामधून कोणता नंबर मायनस करायचा हेच लवकर लक्षात येत नाही. जर लक्षात येत नसेल तर सगळ्यात महत्वाचं आहे ना, जो नंबर दिलाय ना तो नंबर ऍज it is आधी राईट करा. नंबर काय आहे forty five thousand three hundred ninety four. जो नंबर आपल्याला सांगितलाय त्या नंबरच्या खाली आधी अंडरलाईन करून घ्या, म्हणजे आपले रॉंग येणार नाही. आपल्याला ह्या दोन नंबर मधले काय करायचे, प्लेस व्हॅल्यूतला डिफरन्स काढायचा आहे. म्हणून याची place value काय असणार आहे, फोरच असणार आहे. आणि या नंबरची place value काय असणार आहे, फॉर्टी थाउजंड असेल का नाही. मग जर तुम्ही फोर्टी थाउजंड मधून हा नंबर मायनस केला तर तुमचं उत्तर काय येणार आहे, बोला.
सर प्लेसच्या पुढे व्हॅल्यू राहिलं.
हा
तर तुम्ही जो क्वेश्चन दिलाय ना त्याच्या पुढे place value राहिलं, व्हॅल्यू व्हॅल्यू हा शब्द राहिला.
काय झालं? हम्म What is the हा व्हॅल्यू शब्द राहिला. What is the difference between the place value, place value.
Place.
हो अरे ठीक आहे. आता पुढचा प्रश्न जरा वेगळा आहे, नीट लक्ष द्या. हा बोला.
लक्ष द्या आता माझ्याकडे. इथे काय करायचंय बोला. आता जरा पुढचा प्रश्न आहे ना तो जरा नीट समजून घ्या काय आहे आणि मग सोडवायचा प्रयत्न करा. आधी प्रश्न समजून घ्या, आधी लिहून घ्या सर्वांनी हा प्रश्न नोटबुक मध्ये आणि मग सोडवायचा आहे. मी जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत सोडवायचा नाही. आधी प्रश्न लिहून घ्यायचा सर्वांनी, घाई नाही करायची कोणीच. प्रश्न काय बघा, what is the difference between place value of one thousand eight hundred sorry eighteen thousand four hundred two at the rate. या संख्येतील ऍट the रेटच्या जागी असणाऱ्या अंकामुळे त्या संख्येला नऊने पूर्ण भाग जातो, तर ऍट the रेटच्या जागी असणाऱ्या अंकाची स्थानिक किंमत किती असेल? इंग्लिशमध्ये बघा प्रश्न काय आहे, one eight four two at the rate, if the number in the place of at the rate divisible by nine, what is what will be the place value of the number in the place of at the rate? Okay, मग आता अशा प्रश्नाचं उत्तर शोधायचं कसं?
सर खाली करा ना पाच मिनिटं.
करतो करतो एक मिनिट. हा बघा, असा प्रश्न जर तुम्हाला आलाय परीक्षेत तर काय करणार? अरे अरे काही मराठी काही इंग्लिश झालं काय? What is the difference between the place value place value number of divisible by nine? बघा आता जर असा प्रश्न असेल तर सर्वात महत्वाचं करायचं काय? तर सगळ्यात आधी तुम्हाला याच्यासाठी नाईनची डिव्हिजिबिलिटी टेस्ट माहित पाहिजे. कोण सांगेल बरं मला ही टेस्ट?
सर्व संख्यांची बेरीज.
Addition is
या सर्व संख्येचा भाग नऊने भाग गेला
Addition of
भाग जाईल.
बरोबर देत आहे ज्यांची पाठ आहे त्यांनी, पण ज्यांना पाठ नसेल त्यांच्यासाठी मी सांगून देतो. नऊची डिव्हिजिबिलिटी टेस्ट अशी आहे की त्या नंबर मधील सर्व अंकांच्या बेरजेला काय झाला पाहिजे, नाईनने तो नंबर डिवाइड झाला पाहिजे. जे काही ऍडिशन येणार आहे ती ऍडिशन काय झाली पाहिजे तुमची, डिवाइड झाली पाहिजे. म्हणजे जी काही बेरीज असणार आहे त्या बेरजेला नऊने भाग गेला पाहिजे, बरोबर. मग आधी आपण काय करूया, या नंबर्सचे ऍडिशन करूया. काय होते बरं याचे ऍडिशन, तर ती बघा three plus nine plus nine, अरे सॉरी नंबर आहे one plus eight plus four plus two आणि प्लस ऍट the rate, बरोबर. आता याची बेरीज जी काय येणार आहे ऍडिशन, ती कशाने डिवाइड व्हायला पाहिजे? तर ती डिवाइड झाली पाहिजे नाईन, बरोबर. आधी राय जे नंबर दिले त्यांची ऍडिशन करून बघूया आपण. काय येते? One plus eight nine, nine plus four किती होतात रे? Thirteen, thirteen plus two fifteen. एवढ्या नंबरची ऍडिशन फिफ्टीन येते. जर आपण या ऍट the रेटच्या जागेवर थ्री घेतला तर यांची ऍडिशन केली तर तुमचा नंबर होईल एटीन, बरोबर आहे की नाही? जर आपण ऍट the रेटच्या जागेवर थ्री घेतला तर तुमच्या नंबरचे ऍडिशन किती होणार आहे? एटीन. आणि आपल्याला माहिती आहे तरच हा नंबर काय होणार आहे, पूर्णच्या पूर्ण नाईनने डिवाइड होऊ शकतो. त्याशिवाय इतर कुठलाही नंबर तुम्ही घेतला तर तो नंबर डिवाइड होणार नाही नाईन. बघा नाही तर घेऊन कुठला नंबर इतर कुठला चालतोय का, तर कुठलाच नंबर चालणार नाही. म्हणून आपलं उत्तर काय असेल, ऍट the रेटची जी काही व्हॅल्यू असेल at the rate is equal to त्या ठिकाणी काय नंबर घ्यावा लागेल आपला, थ्री हा नंबर घ्यावा लागेल, तरच तुमचा नंबर काय होणार, डिवाइड होईल. आलं लक्षात? कशाने? नाईनने. येते का लक्षात?
सर, आपण कोणता पण त्यातला नंबर घेऊ शकतो, पण तो नाईन नाईन पाहिजे.
सर.
हा, तुम्ही इथे कुठलाही नंबर घेऊ शकता, पण त्यांनी विचारलं काय तुम्हाला नऊची कसोटी विचारली होती इथे, तर त्याचं काही उत्तर तुम्ही नंबर लिहिणार आहात, त्या नंबरमुळे काय झालं पाहिजे, तो पूर्ण नंबर जो आहे तो नाईनने डिवाइड व्हायला पाहिजे, बरोबर आहे की नाही?
सर, ऍक्झिरेटचं मिनिंग काय?
ट्वेल्व ट्वेल्व
हा?
सर, ऍक्झिरेटचं मिनिंग काय?
थांबा, एकाने बोला बरं. हा, काय अडचण आहे?
सर सर, ऍक्झिरेटचं मिनिंग काय?
ट्वेल्व
ऍट the rate म्हणजे चिन्ह दिलेलं आहे तिथे, मिनिंग काही नसतं त्याला.
ट्वेल्व. सर, मला नाही समजलं. पण येऊ शकतो ना?
नाही समजलं?
Three unit नाही समजलं.
sir, मला पण नाही.
ज्यांना समजलं नाही त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सांगतो. इथे त्यांनी काय सांगितलं, हा एक नंबर आहे, ऍट the rate म्हणजे हा एक नंबर आहे. इथे नंबर कसा आहे, वन डिजिटच नंबर आहे. या ठिकाणी ऍट the रेटच्या जागेवर तिथे ते काही पण देऊ शकता, इथे ते देऊ शकता, ए देऊ शकतात, बी देऊ शकतात, कुठलंही चिन्ह देऊ शकतात. आणि ते काय सांगतील, या जागेवर जो काही नंबर देणार आहे, तुम्ही हा नंबर लिहिल्यामुळे हा पूर्ण नंबर जो आहे हा नंबर कसा आहे, कंडिशन सांगितली की तो नंबर नाईन ने डिवाइड होतो. काय होतो, नाईन ने डिवाइड होतो. तर जो ऍट the rate आहे त्याच्या जागी हं place value, place of at the rate, कुठे place of at the rate, कुठल्या प्लेसला आहे तो, युनिट प्लेसला आहे तो नंबर. मग युनिट प्लेसला असणारा असा कोणता नंबर आहे की जो राईट केल्यानंतर तो नंबर काय होणार आहे, नाईन ने डिवाइड होईल. सो त्याचं उत्तर काय असेल, जर आपण ह्या नंबरच्या जागेवर थ्री राईट केला तर तुमचा नंबर काय तयार होईल, तर नंबर होईल eighteen thousand four hundred twenty three. बघा हा नंबर तयार झाल्यावर तुमचा हा नंबर जो आहे हा नाईन ने डिवाइड होतो. बघा याला नाईन ने हा नंबर डिवाइड होतो.
आणि आपला जो काय ऍट the rate हे प्लेस होतं, या प्लेसच्या जागेवर किंवा या चिन्हाच्या जागेवर काय उत्तर असणार आहे, तर त्याचं उत्तर असणार आहे त्या ठिकाणी आपल्याला थ्री लिहावं लागणार आहे. कारण काय, तर नाईनची डिव्हिजिबिलिटी टेस्ट काय सांगते, कुठल्याही नंबरला जर नाईनने डिवाइड करायचं असेल तर त्या नंबरमधील सर्व अंकांची बेरीज ही नाईनने डिवाइड झाली पाहिजे. इंग्लिशमध्ये सांगतो, if the number uh, nine divisibility test is if the number all digit addition is divisible by nine, then the whole number is divisible by nine. Okay, so first of all, all the numbers addition is fifteen, and in the place of at the rate, in the place of at the rate, we have taken three, and then the addition is eighteen. Okay, and eighteen is divisible by nine, so in the place of at the rate the number is three. Okay, समजलं का सगळ्यांना?
Yes sir.
Yes sir. अजून एक उदाहरण द्या ना.
हा, मी आता
सर तीनची स्थानिक किंमत सांगितली म्हणजे तीनची स्थानिक किंमत तीनच येईल ना.
सर आपण ट्वेल्व घेऊ शकतो का?
कुठले तीनची स्थानिक किंमत तीनच येणार आहे ना, मग आपलं उत्तर म्हणून तर मी सांगतो ना तीन आहे. मी वेगळं उत्तर कुठे सांगितलं तुम्हाला? ऍट the रेटच्या जागेवर त्याची place value थ्रीच येणार आहे.
सर
हा बोला,
सर आपण ट्वेल्व नाही घेऊ शकत का?
काय काय?
ट्वेल्व नंबर नाही घेऊ शकत का थ्रीच्या जागेवर?
अरे तो वन डिजिट नंबर आहे ना भाऊ. ऍट the रेटच्या जागी वन डिजिट नंबरच्या जागेवर तू मला सांग युनिट प्लेसला या थ्रीच्या जागेवर इथे ट्वेल्व लिहू शकतो का? हा वन डिजिट होईल का? नाही होणार ना, मग काही पण लिहितो.
No sir.
सर जर यांना नवोदयाला असाच प्रश्न आला आणि जर यांना वेगळा अंक दिलेला असला तर आपल्याला
बर, मी मग राहू शकतो ना, असं थोडंच आहे का तिथे थ्रीच येणार आहे. तेवढंच आपल्याला सगळ्यात महत्वाची गोष्ट एक लक्षात ठेवा, ही स्पर्धा परीक्षा याच्यामध्ये प्रश्न व्हेरिएशन मध्येच येतात.
आणि सर नंबर
तुम्हाला बघा टेस्ट मध्ये नवोदयची आपण जोपर्यंत आता जेवढ्या टेस्ट घेतल्या त्यामध्ये कधी दिसलं का तुम्हाला सर्व सारखेच प्रश्न आले? प्रत्येक वेळच्या टेस्ट मध्ये प्रश्न कसे असतात आपले, वेगवेगळे असतात ना. असे साचेबद्ध उत्तर ती काही शाळा आहे का, शाळेतले पेपर आहे, चला निबंध वाचा प्रश्न लिहा, असं नाही. इथे तुम्हाला विचारपूर्वक उत्तर द्यायचंय. प्रश्न व्यवस्थित काळजीपूर्वक वाचायचा, मग उत्तर लिहायचं. तुम्ही नाही तर मग तिथे काही पण सोडवशाल ना, असं नाही चालत ना, बरोबर आहे का? हा बोला.
आपल्याला ते नंबर लिहिलेला त्याच्या पुढे थ्री लिहायचं आणि वरती ए करायचं आहे का?
Sir
अरे ते ऍट the rate म्हणजे ते चिन्ह दिलंय तिथे ऍट the rate देऊ शकतात, कुठलंही चिन्ह देऊ शकतात, स्टार देऊ शकतात, असं काही नाही. कधी हे चिन्ह पाहिजे ते चिन्ह पाहिजे, ते चिन्ह आहे फक्त, एवढं लक्षात ठेवा, कळलं का? चला पुढचा प्रश्न बघा.
sir
हा या संख्येमध्ये स्टारच्या जागी समान अंक असून, कुठे गेला तो नंबर, समान अंक असून त्याच्या स्थानिक किमतीची बेरीज, स्थानिक किमतींची बेरीज पंचावन्न आहे, तर स्टार बरोबर किती? If in the number twelve thousand T star star the value of
Sir, five five. Five येईल.
star place, the star, value of star place,
Five. Sir five.
star place, value of place of star.
Sir five.
हा थांब जरा.
Sir five.
Sir five.
Place of the star
Sir five येईल.
Sir five.
numbers addition
Five.
is fifty-five, then star is equal to. बघा असा प्रश्न आला तर तुम्हाला काय करायचंय, तर या ठिकाणी बघा तुम्ही हा बरोबर उत्तर दिलंय, त्याला ऑप्शन देतील तुम्हाला असं three to four
Five.
Five आणि सिक्स. तर
Sir
sir मला सम
असं जर प्रश्न मग तुम्हाला काय करायचंय, यातला जो काही ऑप्शन आहे, समजा तुम्ही ऑप्शन नंबर जर समजा थ्री घेतला तर या ठिकाणी बघा त्या नंबरच्या जागेवर जर समजा फाईव्ह घेतला, काय घेतला फाईव्ह, स्टारच्या जागेवर काय घेतला फाईव्ह घेतला, तर नंबर काय होईल फिफ्टी फाईव्ह होईल.
three number वाला. सर थ्री नंबरचं.
या फाईव्हची place value किती आहे फिफ्टी आणि या फाईव्हची किती आहे फाईव्ह आहे ना, यांची ऍडिशन केली तर किती येते फिफ्टी फाईव्ह येते की नाही? हम्म सो तुमचं उत्तर काय असणार आहे, तुमचं उत्तर असणार आहे फिफ्टी फाईव्ह. ठीक आहे.
Yes sir.
Sir मला उदाहरण द्यायचं.
म्हणजे सर की फिफ्टी मध्ये फाईव्ह ऍड केले त्याच्यामध्ये फाईव्ह ऑप्शन आन्सर आहे का?
सर उदाहरण लिहायचं.
सर समजलं नाही.
Hello sir.
Sir.
Sir, मला नाही समजलं.
Sir क्लासमध्ये आहे. Sir.
अभिनय. sir.
Hello sir.
Sir मला समजलं नाही.
पण नाही समजलं.
Don't understand.
पाठवतो. इथे आपण थांबणार आहोत आता.